नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांसाठी बालभारती मराठीमधली एक सुंदर गोष्ट घेऊन आले आहे. या गोष्टीचं नाव आहे भक्त प्रल्हाद. एकेकाळी हिरण्यकश्यपू हा एक राक्षसांचा राजा होता. त्याने भगवान शंकराची कडक तपश्चर्या केली आणि शंकर भगवान त्याला प्रसन्न झाले. परमेश्वर म्हणाले, माग, काय वरदान हवं आहे तुला? तेव्हा हिरण्यकश्यपू भगवान शंकरांना म्हणाला की मला अमरत्व प्रदान कर देवा. तेव्हा भगवान म्हणाले की अमरत्व कोणालाही देता येत नाही, तू दुसरं काहीतरी माग. तेव्हा हिरण्यकश्यपूने ठरवले की आपण अमरत्व दुसऱ्या प्रकारे मागून घेऊ आणि तो भगवान भोलेनाथांना म्हणाला की ठीक आहे देवा, असं कर की तू मला वरदान दे की माझा मृत्यू कुठल्याही माणसाकडून, राक्षसाकडून किंवा श्वापदाकडून होऊ नये. माझा मृत्यू हा कुठल्याही शस्त्राने किंवा अस्त्राने होऊ नये. माझा मृत्यू हा दिवसाही होऊ नये किंवा रात्रीही होऊ नये. माझा मृत्यू हा जमिनीवरही होऊ नये आणि आकाशात पण होऊ नये. भगवान शंकराला हिरण्यकश्यपूच्या बुद्धीचे कौतुक वाटले आणि त्यांनी हसून त्याला तथास्तु असा वरदान दिलं. हा वर मिळाल्याबरोबर हिरण्यकश्यपू फार गर्विष्ठ झाला आणि क्रूर बनला. त्याला असं वाटलं की आता आपण अमर झालो, या जगात कोणाकडेच एवढी शक्ती नाही की जो आपल्याला मारू शकेल. आणि त्याने स्वतःलाच देवता असं घोषित केलं. त्याने आपल्या संपूर्ण राज्यात देवाचे नाव घेण्यास बंदी घातली. परंतु हिरण्यकश्यपूचा स्वतःचा मुलगाच प्रल्हाद हा देवभक्त होता. तो भगवान नारायणाचे नामस्मरण करत असे. नारायण नारायण असा सतत तो जाप करत असे. हिरण्यकश्यपूने त्याला बजावले, खबरदार पुन्हा देवाचे नाव घेतलेस तर या जगात देव हा मीच आहे. पण प्रल्हादाने नारायण नारायण हा जप चालूच ठेवला. हिरण्यकश्यपू संतापला. त्याने शिपायांना आज्ञा दिली की या कार्ट्याला पर्वताच्या उंच कड्यावरून खोल दरीत फेकून द्या. शिपायांनी तसे केले, पण प्रल्हाद घाबरला नाही. त्याने दरीतून कोसळताना सुद्धा नारायण नारायण असा जाप चालूच होता. प्रल्हादाला कुठेही जखम झाली नाही. तो नारायण नारायण म्हणत राजवाड्यात परत आला. मग राजाने प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकले, परंतु प्रल्हाद मेला नाही. उलट प्रल्हादाच्या स्पर्शाने उकळते तेलही थंडगार झाले. तो क्रूर राजा संतापला, पिसाळला. त्याने हुकूम सोडला, याला माजलेल्या हत्तीच्या पायाशी बांधा आणि होऊ दे याचा चेंदामेंदा. परंतु प्रल्हादाचा स्पर्श झाल्याबरोबर तो माजलेला हत्तीसुद्धा शांत झाला आणि प्रल्हादाशी प्रेमाने वागू लागला. प्रल्हाद नारायण नारायण असे जयघोष करीतच राहिला. तेव्हा तो राक्षस ओरडला, कुठे आहे तुझा नारायण? प्रल्हाद म्हणाला, माझा नारायण सगळीकडे आहे. मग या खांबातही आहे का? हिरण्यकश्यपू ओरडला. हो हो, या खांबातही आहे, प्रल्हाद ठामपणे म्हणाला. हिरण्यकश्यपूने चवताळून त्या खांबाला लाथ मारली. त्याचबरोबर विजेचा मोठा कडकडाट झाला आणि खांब दुभंगला. त्यातून नरसिंहाचा अवतार घेतलेले अक्राळ विक्राळ रूप प्रकट झाले. त्याचे तोंड सिंहाचे होते आणि बाकीचे शरीर हे माणसाचे होते. नरसिंहाने हिरण्यकश्यपूला धरले व आपल्या मांडीवर घेतले. मग आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या दुष्ट राक्षसाचे पोट फाडले आणि त्याला ठार मारले. अशा प्रकारे परमेश्वराने आपण दिलेले वरदान पाळले आणि हिरण्यकश्यपूचा मृत्यूही घडवून आणला. कारण जेव्हा हिरण्यकश्यपूचा मृत्यू झाला ती वेळ ही दिवसही नव्हती व रात्रही नव्हती, तर ती संध्यावेळा होती. हिरण्यकश्यपूचा मृत्यू हा कुठल्याही शस्त्रास्त्राने झाला नसून तो सिंहाच्या नखाने झालेला आहे. याचबरोबर त्याचा मृत्यू हा कुठल्याही माणसाकडून, दानवाकडून किंवा पशुकडून न होता यांचे मिश्रण असलेल्या भगवान नरसिंहाकडून झालेला आहे. त्याचबरोबर जेव्हा तो मेला तेव्हा तो जमिनीवरही नव्हता किंवा आकाशातही नव्हता, तर नरसिंहाच्या मांडीवर त्याचा मृत्यू झालेला आहे. यानंतर नारायणाने नरसिंहाच्या रूपात भक्त प्रल्हादाला दर्शन दिले आणि प्रल्हाद धन्य झाला. तर मग आवडली ना गोष्ट? अशाच नवनवीन गोष्टींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.